संताप वाटतोय असे सगळे प्रकरण बघितल्यानंतर?
नक्कीच संताप वाटतो. आणि सुरुवातीला तुम्ही जसं म्हणालात की पब संस्कृती आली म्हणून हे सगळं आलं का, मला वाटतं याच्या सगळ्याच्या मुळाशी जाऊन आपण विचार केला पाहिजे. कारण असा कुठला इव्हेंट घडला किंवा गुन्हा घडल्यानंतर आपण म्हणतो पब संस्कृती वाढल्यामुळे झाली आहे का, पण मला वाटतं कुठलीही गोष्ट टाळी ही एका हाताने वाजत नाही. आज पोलीस प्रशासन तुम्ही दहा अकरा नंतर कट्ट्यावर बसले तर तुम्हाला हटकतं. कुठलाही साधा वडापाववाला असेल गरीब तर त्याला थांबून दिलं जात नाही, सात आठ नंतर धंदा करून दिला जात नाही. मग आज पब्सला संरक्षण कसं काय मिळतं? बरं, हे सगळं झाल्यावरही आपण जो आरोप केला जातो सरकारवर की हे उद्योगपतींचं सरकार आहे, आज कुठंतरी त्या म्हणीवरती विश्वास बसावा असं वातावरण आहे. कारण ठीक आहे, मुलाकडून अपघात झाला मान्य आहे, पण रविवारी असा कुठला राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा उत्पन्न झाला होता, असा कुठला लोकांच्या कळकळीचा मुद्दा उत्पन्न झाला होता, असा कुठला आबाळ फुटून पडत होतं की त्या मुलासाठी रविवारच्या दिवशी सुद्धा जामीन तुम्ही आणलात? तुम्हाला या गोष्टीची संवेदना पाहिजे. आपल्या गृहमंत्र्यांची संवेदनशीलता गेलेली कुठे आहे? आज गृहमंत्र्यांवरती विरोधकांनी कुठलाही प्रश्न विचारल्यावर ते म्हणतात की उद्या कोण आमच्या गाडीखाली कुत्रं जरी येऊन मेलं तर उद्या विरोधक आमच्या नावाने बोंबलतील. तर मला वाटतं सन्माननीय गृहमंत्री जे सेन्सिबल गृहस्थ आहेत त्यांनी अशा प्रकारे आज गरिबा घरची दोन मुलं मेलेली आहेत, तर तुम्ही याचा विचार केला पाहिजे. आणि पुण्याचं नाव जे यामध्ये नाहक खराब होतंय, मला वाटतं पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, सर्वांनी या गोष्टीवरती तितकंच मॅनेज न होता कुठेतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि हा जो कलंक आपल्या pune शहराला आणि एकंदर संस्कृतीला लागलाय त्याकडे गांभीर्यानं पाहिला पाहिजे. आणि अर्थातच खूप जास्त संताप आहे, कारण तुरुंग याला कुठेतरी एक वेगळा बदल, समानार्थी शब्द म्हणून तुम्ही जर का निबंध देत असाल, उद्या जर का मला वाटलं मला एखाद्याला गाडी खाली चिरडायचंय, मग मी माझ्या खिशात निबंध घेऊन फिरू का? मी जर का एखाद्याच्या अंगावर गाडी घातली,
सगळ्यात महत्त्वाचं राजकारण या विषयाचं होतंय का असा देखील आता मुद्दा उपस्थित होतोय. देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, सरकारने या प्रकरणाची सखोल चौकशीचे आदेश दिले, मात्र राजकारण होतंय.
राजकारण होतंय की नाही या पलीकडे मला वाटतं, आणि जरी होत असेल तरी मला वाटतं काय वाईट आहे या विषयावरती राजकारण केलेलं. आपण जर का मंदिर, मस्जिद, मच्छी, मंगळसूत्र, म्हैस असल्या विषयावरती राजकारण करत असू तर गरिबा घरची दोन पोरं मेली ह्याच्यावरती विरोधी पक्षांनी आवाज उठवला पाहिजे, सामान्य नागरिकांनी आवाज उठवला पाहिजे. राजकारणाचं भांडवल होत असेल तर ते चुकीचं आहे, पण मला वाटतं ह्याच्यावरती राजकीय नेत्यांनी व्यक्त होण्यात कुठल्याही प्रकारे चूक नाहीये. आणि मला तर वाटतं सगळ्या राजकीय पक्षांनी, इव्हन सत्ताधाऱ्यांनी सुद्धा, कारण त्यांच्याही घरामध्ये लेकरं बाळं असतील अर्थातच, त्यामुळं त्यांनी या विषयावरती एकत्र येणं अपेक्षित आहे आणि एक चांगली हेल्दी राजकीय संस्कृती दाखवणं अपेक्षित आहे.
अच्छा.